लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्याच्या बाबरा गावातील श्री बालाजी संस्थान तीर्थक्षेत्र मंदिराजवळ उत्खनन करताना गुप्तधन सापडले. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री तालुक्यातील व वडोद बाजार पोलीस ठाणे हद्दीतील बाबरा गावात श्री बालाजी संस्थान तीर्थक्षेत्र मंदिर आहे. या मंदिराला पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास असून मंदिर नावलौकिक आहे. तिरुपती बालाजी सावकार, तिरुपती बालाजी देऊळगाव राजा, राजा तिरुपती बालाजी जहागीरदार अशी आख्यायिका व नावलौकिक असून येथे भक्तनिवास व्यवस्थेसाठी जागेची कमतरता भासत होती. मंदिराला लागूनच निखिल बाळूशेठ महाले यांची जागा आहे व ती जागा त्यांच्या आजी आजोबांच्या इच्छेनुसार मंदिराला दान देण्यात आले होते. त्या जागेवर दिनांक सोळा फेब्रुवारी रविवार रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास खोदकाम करत असताना अवघ्या तीन ते चार फूट खोल जमिनीत गुप्तधन मिळून आले. त्यात चांदीचे दंडवडे, कडुळे, गळ्यातील हस, चांदीच्या साखळी अशा विविध चांदीच्या वस्तू दिसून आल्या. ही चर्चा पसरताच मंदिर ट्रस्ट मंडळ यांनी लगेच वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक सुनील इंगळे, फुलंब्री तहसीलदार कृष्णा कानगुळे व पुरातत्व विभाग यांना कळवण्यात आले. या सर्व गुप्तधनाची सोनाराकडून शहानिशा करून सर्वांसमक्ष त्याचे वजन केले असता पाच किलो सहाशे ग्रॅम भरले. ते धन तहसीलदार यांना सुपूर्द करण्यात आले. ते गुप्तधन मंदिराच्या बांधकामासाठी देण्यात यावे अशी मागणी मंदिर ट्रस्टने शासनाकडून व्यक्त केली. तर जागा दान देणारे निखिल बाळासाहेब महाले यांनी सुद्धा ते गुप्तधन सुद्धा मंदिराला दान आहे असे सांगितले. यावेळी तहसीलदार कृष्णा कानगुले, वडोद बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक झिंजुर्डे, संस्थान अध्यक्ष कचरू मैद, बाबरा तलाठी मधुकर थोरात, प्रभाकर वाघ, संजय चव्हाण, कारभारी घुमरे, रामकिसन मैंद, सुभाष पात्रे यांच्यासह नागरिक हजर होते.
जे बांधकाम होणार होतं त्यासाठीच्या उत्खनन करत असताना काल चांदी सदृश्य पुरातन काळातील जे दागिने आहेत ते भेटलेले होते. त्यासाठीचे आपण जे ट्रेजर आणि ट्रो ॲक्ट आहे अठराशे अठ्ठ्याहत्तर इंडियन, त्यानुसार आपण त्याची जप्तीची कारवाई केलेली आहे. त्यानुसार सदरील दागिने जप्त करून सील बंद करून हे आपण गव्हर्नमेंट ट्रेजरीमध्ये ठेवणार आणि पुढील प्रोसेस जे आहे ते माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने करण्यात येईल. धन्यवाद.
बालाजी संस्थानला हे जे दागिने मिळाले तर या संदर्भात नंतर पुढे काय कारवाई होईल?
ते ट्रेजर आणि ट्रो ॲक्ट जो आहे अठराशे अठ्ठ्याहत्तरचा, त्याच्यानुसार पुढची प्रक्रिया माननीय जिल्हाधिकारी पार पाडतील.
हे किती आहे वजन वगैरे याचं?
पाच पॉईंट सहा के जी.
तर अंदाजे मार्केटची किंमत किती असेल?
आत्ताच्या ह्याच्यानुसार जी येईल मार्केट किंमत तीच.
आणि हे कधी कधीची घटना झाली सर ही?
आहे.
कोण सांगू शकतो?
काल दुपारी अ, खोदकामादरम्यान आढळून आले. काल मग विश्वस्त मंडळाने ते सीलबंद करून व्यवस्थित अवस्थेत ठेवलेले होते. पोलीस विभागाने आमच्याशी त्यांनी संपर्क केला आणि आज पुढची कारवाई करण्यात आली आणि विश्व हां, येस.
आणि आता हे सर हे सरकार जमा आता तुमच्याकडे जाणार आणि
हो हो.
ट्रेजरी.
मंदिरचं समजा आता बांधकाम वगैरे, मग यांचं प्रोसेस काय राहील पुढं?
नाही, तीच ट्रेजर आणि ट्रू ॲक्ट जो आहे त्याच्यानुसार पुढची प्रक्रिया पार पाडली जाईल. ते माननीय जिल्हाधिकारी करतील.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.